दहावीमध्ये नापास झाली म्हणून आईबापानं लग्न लावून दिलं. त्यातच तोडक्या मोडक्या संसाराच्या गाड्यालाही कोरोनाची नजर लागली. पोटात लेकरू असताना कुंकू पुसलं, आता सगळं संपलं असंच तिला वाटलं. मात्र तान्हुल्यांच्या तोंडाकडे पाहून तिनं पायावर उभा राहण्याचा निर्धार केला. ही कहाणी आहे नुकतीच दहावी परीक्षा उत्तीर्ण झाल्याने प्रकाश झोतात आलेल्या कोमल गायकवाड यांची.
माझं नाव आहे कोमल गायकवाड. मी मूळ गाव माझं दहीगाव आहे, नातेपुते सोलापूर त्या साईडचे आहे. आमच्या घरी ना दोनशे अडीचशे मेंढरं होती तेव्हा गावाकडे, पाच सहा गुरं होती. मग सगळ्यांचा लोड माझ्यावर पडला. माझा भाऊ बाहेर शिक्षण घ्यायचा, मग माझी बहीण आणि मीच होतो. मग मेंढरं राखायची हे ते म्हणजे भरपूर हे असं करायला लागायचं आम्हाला. मग त्याच्यामुळं माझा दहावीत मेंढरं हे असल्यामुळं अभ्यास नाही झाला, ते मेंढरं राखायला विकायला जायला लागायचं. ज्यावेळेस माझा दहावीचा रिझल्ट आला ना त्यावेळेस माझ्या वडिलांनी ठरवलं की आता हिचं पण लग्न करून द्यायचं. मला भरपूर आवड होती शिक्षणाची. कोविडच्या काळामध्ये असतानाच माझे मिस्टर पण आजारी पडले होते. नवले हॉस्पिटलला होते ना, तिथे ॲडमिट केलं होतं. ॲडमिट केल्यानंतर त्यांना कळालं की श्वास घ्यायला त्रास व्हायचा त्यांना, श्वास घ्यायला त्रास होता म्हणून आम्ही ॲडमिट केलं. त्यानंतर मग गौरीचा दिवस होता, गौरी येणार होते ना, मग त्यावेळेस सगळ्यांच्या घरी न गौरी बिवरी आणून जणू काही गौरी लक्ष्मीने आपल्याला हळदी कुंकू लावल्यासारखं झालं तो क्षण पण. त्या गौऱ्या आणल्या आणि त्याच्यानंतर मग आमच्या आणल्या आणि त्यांना साडे बिडे आम्ही नेसवायला लागलो घरी बसून. दिवसभर पण काही दमलं होतं त्याच्यामुळं आवरत होतं गौराईचं सगळं. आणि त्याच्यामुळे काय संध्याकाळी सहा साडेसहाला कळालं की माझे मिस्टर एक्सपायर झालेले आहेत. मग असा धक्का बसला ना की भरपूर, मग असं वाटलं की सगळं संपलं आपल्या आयुष्यातलं. त्यातून पण असं वाटलं की नंतर त्यांनी मला फोन करून बोलवलं, पण मला माझं मूल पोटात होतं त्याच्यामुळे मला काही येता आलं नाही.
पतीच्या निधनानंतर आई आणि भावाने आधार दिला. मात्र पोटची लेकरं आज ना उद्या मोठी होतील, त्यांच्या वाढत्या गरजा पूर्ण करण्यासाठी नोकरीशिवाय पर्याय नाही आणि नोकरी हवी असेल तर शिक्षणाला पर्याय नाही. या विचारातून त्यांनी पुन्हा शिक्षणाची कास धरायची असा निर्धार केला.
माझे मिस्टर गेले ना तर त्याच्यानंतर दहाव्या दिवशी माझी डिलिव्हरी झाली. ज्या दिवशी मिस्टर म्हणजे आज सकाळी उठून दहावा आहे म्हणल्यानंतर आज माझी रात्री बारा वाजता डिलिव्हरी झाली. त्याच्यानंतर फक्त मी आठ ते तीन आठवडेच माझ्या गावाला राहिले, दहीगावला आमच्या, माझी आई आणि मी राहील मम्मी. आणि तीन आठवड्यानंतर आम्ही लगेच दादाकडे चाकणला आलो. ज्यावेळेस मी भावाकडून आले त्यावेळेस म्हणजे घरात पण अशी परिस्थिती होती की आम्हाला खायला नसायचं. एक महिन्याचं बाळ, वली बाळातीन मी, त्यावेळेस काय म्हणून नाही लागणार घरात आपल्याला, भाजी चपाती म्हणजे भरपूर लागणार आणि भूक पण भरपूर लागायची त्यावेळेस. आता मिस्टरच एक्सपायर झाल्यानंतर घरातलं खाणंपिणं सगळंच बंद झालं की असं वाटत. तरी पण माझ्या भावाने महिन्याचं रेशन भरून तो तिकडून इकडं द्यायचा. ज्यावेळेस माझी मुलं लहान होती मग पैसे पाणी आपल्याला प कमी पडायला लागले. मग जिथं जिथं जाईल तिथं नोकरी मला सांगायला लागले. मग जायचे नोकरीच करायला तर असं वाटायचं की शिक्षण नाही असं सांगायचे.
की त्यावेळेस असं वाटलं की माझ्या भावाच्या आईच्या मदतीनं मी विचारलं की मग जिथं जाईल तिथं शिक्षणच विचारतात, मग मी करू काय? मग माझा दादा म्हणला जा दहावीला शिक्षण घे, पुढं स्वतःच्या पायावर उभं राहा तरच होणार, नाही तर मग मी तरी करून करून किती दिवस तुला करणार ना, आज नाही उद्या तुझी पोरं मोठी होत्या, तुला स्वतःच्या पायावर उभं राहायला पाहिजे. मग मी विचार केला की बाबा आज आपल्याला शिक्षण घेतल्याशिवाय पर्याय नाही. दोन हजार म्हणजे तेवीसलाच मग दादा म्हणला पुढल्या वर्षी दे शाळा म्हणून. दोन हजार मग चोवीस आलं की मी शिक्षणाला मग सुरुवात केली की बाबा आपल्याला दहावी द्यायची. मग सरांकडे गेले, मी स्वतःच गेले, ॲडमिशन माझं रिझल्ट बिझल्ट होता माझ्याकडे तो काढलेला पहिलाच. मग सगळं जमा केलं. मग ते सर्वांना म्हणलं मला सतरा नंबरचा फॉर्म भरून मला शिक्षण घ्यायचं आहे. तर सर म्हणले एवढ्या वर्षांचा तुझा खूप वर्षांचा गॅप आहे, मग एवढ्या वर्षांचा गॅप आहे तर तुला मग डायरेक्ट दररोजच्या शाळेत येऊन तुला शाळेत बसून अभ्यास करायला लागेल, तुझ्या काय लक्षातच राहणार नाही आम्ही काय शिकवलं सतरा नंबरचा फॉर्म भरून. तर मग जर तुला जर बाहेर भविष्यात नोकरी करायची तर शाळा कशी शिकली काय शिकली ते सगळं तुला कळायला पाहिजे. म्हणून मी दररोज शाळेत जायला लागले. मी सरस्वती पुन्हा नाईट शाळा आहे ना तिथे ॲडमिशन घेतलं होतं.
शिक्षणाचा निर्णय कोमल यांच्यासाठी सोपा नव्हता. घरात दोन वेळची चूल पेटावी यासाठी त्यांना काबाड कष्ट करण्यावाचून पर्याय नव्हता. रात्रीची शाळा, पहाटे पहाटे कचरा वेचायचा, दुपारी भाजी विकायची, मुलाबाळांचं पाहायचं, अशी तारेवरची कसरत कोमल यांना करावी लागली.
माझा मुलगा ज्यावेळेस तीन महिन्याचा झाला ना त्यावेळेस मी नेटवर्क मार्केटिंगमध्ये कामाला लागले. तिथं दोन वर्ष काम केलं. त्याच्यानंतर मग मला असं वाटलं की बाबा आपले पेमेंट पुरत नाही. त्याच्यानंतर असं वाटलं अजून एक अर्ध जोडीला काम पाहिजे, बारा वाजेपर्यंत आपण घरी येऊन परत भाजीचं दुकान चालू केलं पाहिजे. असं शोधत असताना मी आमच्या इथंच कचरेवाल्या मावशी होत्या, त्यांनी सांगितलं की माधुरीताई स्वच्छमधून मावशी आहेत ना, त्या सुनबाई आहेत, त्यांनी सांग त्यांना सांगितलं. त्यांनी मला फोन लावून दिला, केदार म्हणून होते ना सर, ते केदार सरांकडे. मग ते केदार सरांनी मला कामाला लावलं की बाबा मला आज असं वाटायचं की मला जर ज्यावेळेस मी कचऱ्याची गाडी जायची ना त्यावेळेस नाक धरून म्हणजे स्वतः मी असे नाकाला रुमाल लावून जायचे, नको काम करायला, कशी काम करत असेल. पण आज जे नको काम करायचं तेच आज माझ्या वाट्याला आलं की काम करायचंय. माझी मुलं डोळ्यापुढं ठेवली ना मी, आपलं काम करायचं नव्हतं कचऱ्या तरी माझी मुलं दिसत होती माझी लहानाची मोठी. घरोघरी जायचं, त्यांचे वल्ला सुका कचरा घ्यायचा, वल्ला सुका कचरा नागरिक करत पण नाही, ते स्वतः आपण हात घालून तो कचरा काढायचा. कचऱ्याचं काम क म्हणजे कचऱ्याचं काम पण करायचे मी. आणि त्याच्यानंतर मी कमी पैसे पडायचे म्हणून भाजीपाला पण विकायचे. संध्याकाळी साडेसहा ते साडेनऊ शाळेत जायचे. त्याच्यानंतर आल्यानंतर दहा अकरा वाजेपर्यंत दुकान असायचं आमचं. अकरा वाजता दुकान असायचं, ते बा बंद करून आम्हाला घरी यायला बारा वाजायचे. बारा ते साडेबारा पावणे एकपर्यंत मी अभ्यास करायचे. अभ्यास केल्यानंतर मग परत दोन तीन तास झोपायचे. त्याच्यानंतर परत साडेचारला उठलं ना, पण त्यावेळेत पण तीन वाजता उठले की अभ्यास करायची मी.
शिक्षणाच्या वाटेवर लाख अडचणी होत्या, मात्र कोमल यांचा निर्धार पक्का असल्यानं अडचणींवर मार्ग सापडत गेले.
कचरा वेचताना हेडफोन लावून आपण दहावीचा अभ्यास केला असं कोमल जेव्हा सांगतात तेव्हा अंगावर अक्षरशः काटे उभं राहतात.
तरी असं करत येत जात येत जात मी अभ्यास केला. कधी फोनवर, कधी कचऱ्याच्या कामावर हेडफोन घालूनसुद्धा अभ्यास केलेला आहे मी. नुसते आपले प्रश्नपत्रिका असतात का, त्या नुसत्या कानात टाकायचं आणि ते ऐकत, म्हणजे कुणालाच मी बोलत नव्हते त्यावेळेस पण. हेडफोन टाकून मी प्रश्नपत्रिका नाही का येत सराव, प्रश्न आणि उत्तर, प्रश्न आणि उत्तर असे मी अभ्यास केलेला आहे कचऱ्याच्या कामावर पण. आणि परत बसने येताना पण मी अभ्यास करतच आलेले आहे बसमधून पण. आपले हेडफोन टाकायचं आणि जे प्रश्नपत्रिका असेल ती फक्त एक दिवसभर एका कानावर आहे असे मी करायची की अख्खी प्रश्नपत्रिका एक दिवस अख्खी कानावर पडली पाहिजे, की त्यातून मग किती सराव होतो काय होतं. संध्याकाळी फक्त झोपताना फक्त मी आठवायचे, असं एवढं असे मी अभ्यास केलेला आहे. आणि कधी कधी सराव पेपर हे म्हणजे आपले पेपर पण असायचे ना, त्या त्या दिवशी मग रात्रीचं जागून मी अभ्यास केलेला आहे. एक एक दिवशी एक एक दीड दीड तासच झोपायला भेटायचं सगळे कामं करून, तरी पण मी अभ्यास तेवढ्या ह्याच्यातून मी वरती आले की आपले आपण जर नाही केलं तर आपली मुलं काय करतील ह्या हिशोबाने मी सुरुवात केली. ज्यावेळेस माझे पेपर असायचे ना त्यावेळेस सकाळचं मी कचरा काढून मग मी पेपरला द्यायला जायचे. कधी कधी मला जेवायला पण नव्हतं भेटत. सकाळचे घरी यायचे, आंघोळ बिंघोळ करायचे आणि मग कचरा का म्हणजे साडेचारला उठायचे मी, तीन वाजता उठायचे मी त्यावेळेस, तीन वाजता उठायचे, अभ्यास करायचे एक दीड तास. त्यानंतर पाच साडेपाचला आवरायचे मी, सा साडेपाचला बसस्टॉपला असायचे मी आवरून अभ्यास करून. म्हणजे एवढे ते स्ट्रगल काढले ना अभ्यास करता, अभ्यासासाठी पण भरपूर. आणि त्याच्यामध्ये पण मी साडेपाच वाजल्यापासून पण मी लाईव्ह लाईव्ह असायचे काही अभ्यासाचे मोबाईलवरती, मग यूट्यूबवरती जे लाईव्ह असायचे ना त्याच्यावरती मी अभ्यास केलेला आहे खरं. मग ते लाईव्ह अभ्यास असताना मग मी ते सर तीन वाजताच उठायचे. भरपूर टेन्शन होतं आपल्याला, आपण एवढ्या मा पोरांमध्ये बसतोय, येईल का नाही आप पेपरमध्ये आपल्याला लिहिले लिहायला. म्हणजे भरपूर म्हणजे भरपूर वाचता तर येतच होतं मला, वाचण्या लिहिण्यामध्ये काय माझा भरपूर स्पीड नंबर होता, त्याच्यामुळे काहीच वाटत नव्हतं. पण असं वाटायचं की बाबा जे प्रश्न आहे ते आपल्याला प्रश्नांची उत्तरं तर नक्की नक्की आली पाहिजे. आपण फक्त हेडफोन घालून अभ्यास केलेला आहे. कधी पुस्तक उघडून पण मी असं म्हणजे खोटं नाही बोलत, मी पुस्तक पण नाही उघडलेलं, फक्त हेडफोन घालूनच मी अभ्यास केलेला आहे. यूट्यूबवर बघून अभ्यास केलेला आहे मी फक्त हेडफोन. आणि फक्त तीन वाजता जे असेल ना शेड्यूल, आणि गणिताचं तर मी बघून लिहिलं आहे, पण गणितात गणित इंग्लिश इंग्लिश मला एवढं जमत नव्हतं. गणित इंग्लिश मी तीन वाजता उठून सराव करायची. आणि जे दुसरे विषय आहेत ना मग ते मी हेडफोन घालूनच त्याचे पेपर सोडवलेले आहेत. असं मी अभ्यास केलेला आहे. मार्केटला जाताना सुद्धा मी प्रश्नपत्रिका बघायची आणि त्याच्यावर अभ्यास करायची.
कोमल यांनी मेहनतीच्या जोरावर रात्रशाळेत तिसरा क्रमांक पटकावला. आजही आयुष्याचा संघर्ष सुरूच आहे, मात्र शिक्षणातून ही परिस्थिती एक दिवस नक्की बदलेल असा विश्वास त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसतो.
त्या दिवशी आज उद्या सकाळी उठून रिझल्ट आहे, मी भाजी बिजी विकली, सगळं विकलं. अकरा स पावणे बारापर्यंत माझं दुकान बंद झालं.
आता मी आमच्या तिथल्या बायकांना भाजीच्या दुकानात तिथं बसले कट्ट्यावर, म्हणलं बाई उद्या आमचा रिझल्ट आहे. मला ती बाई कशी करते, कॅनल आहे जवळच. म्हणलं हो, मी माझ्या पोरांसाठी जीव देईन का कॅनल आहे जवळ, नापास झाले तरी मी काही करणार नाही असं म्हणलं. मग आम्ही दोन वाजल्या तरी आम्ही ते एक दीड वाजेपर्यंत आम्ही तिथंच बसलो घरात, दुकान तिथंच असे गप्पा मारत, हे ते रिझल्ट नाही झाला, पास नाही झालं तर काय करायचं. मी म्हणलं पेपर तर लिहिलाय, बघू आता पुढचे पुढं काय होईल. तिथून एक वाजता मी घरात आले रात्रीच्या, तिथून घरी एकटीच होते. मग दोन वाजले तरी मला झोप लागत नाही, रिझल्टच्या टेन्शन, उद्या काय होईल काय नाही. अडीच वाजत आले, मग थोडीशी झोप लागली मला, परत चार साडेचारला जाग आली, का तर रोजची वेळ असते ना उठायची, ती चुकत नाही. मग आता म्हणलं काही खरं नाही, तरी पण मी चार साडेचारला कामाला गेले. कामावर परत मग दहा नऊ दहा वाजेपर्यंत घरी आले. दारात पाय की घरात पाय नाही तर सरांचा फोन आला की कोमल आज ते जे काय आहे ना शेड्यूल तुझं ते पाठव मला. म्हणलं हा सर पाठवते. म्हणले पास होशील का नाही शाळेत? म्हणलं सर काय माहिती, पेपर तर लिहिलं आहे पण मला माहीत नाही मी पास होईन का नाही. बरं म्हणले ते लिहिलेलं आहे ते पाठव. बरं म्हणलं पाठवते. नंतर मग मी माझं सगळं आवरलं. एक दीड एक व एक सव्वा एकच्या आसपास मी थोडं घरा बाहेर घरातलं काम करत होते आणि मला जायचं होतं मार्केटला. मग सव्वा एकला सरांचा फोन आला की तुझा शाळेत तिसरा नंबर आले, आठवण पडली. मी एवढे खुश झाले ना भरपूर, मला मी विचारच करू शकले नाही की मी एवढी खुश झाले.